Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये धुमाकूळ घालणारा पाऊस ऑक्टोबर संपायला आला तरी अजून पाठ सोडायला तयार नाही. ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर कोसळणाऱ्या पावसामुळे नागरिकांच्या आनंदावर विरजण पडत आहे. 21 सप्टेंबरला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी मुंबईत पाऊस कोसळला. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी खरेदीसाठी बाहेर पडलेल्यांची पावसामुळे चांगलीच तारंबळ उडाली. त्यानंतर काल 22 ऑक्टोबर रोजी पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रात विजेच्या कडकडासह पाऊस पडला. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी नवीन कपडे घालून बाहेर पडण्याच्या, फटाके फोडण्याच्या वेळीच हा पाऊस बरसला. त्यामुळे अनेकांचा हिरमोड झाला आहे. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या निवासस्थानी असलेल्या शिवतीर्थावर पोहोचले आहेत. गेल्या काही महिन्यांमधील ही दोन्ही ठाकरे बंधूंची नववी भेट आहे. उद्धव ठाकरे हे चौथ्यांदा शिवतीर्थावर पोहोचले आहेत. राज ठाकरे यांच्या आई मधुवंती ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उद्धव ठाकरे हे शिवतीर्थावर दाखल झाले आहेत. राज्यात पुढील काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. मात्र त्यापूर्वीच आता घडामोडींना वेग आला असून महायुतीच्या गटातून मोठी बातमी समोर येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरणार आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. जिथे जिथे विरोधकांना फायदा होईल तिथे तिथे आम्ही महायुती म्हणून लढणार असं फडणवीस म्हटले आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर हे चर्चेत आहेत. धंगेकर महायुतीत असलेल्या मित्र पक्षातील बड्या नेत्यांवर टीका करत गंभीर आरोप केले आहेत. काही दिवसांपूर्वी पुण्यातील कोथरूड भागात घायवळ टोळीच्या गुंडांनी गोळीबार केला होता. या घटनेवरून धंगेकरांनी भाजपचे नेते आणि कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर हल्लाबोल करत निलेश घायवळ आणि त्यांच्या निकटवर्तीयांचे चांगले संबंध असल्याचं म्हटलं होतं. चंद्रकांत पाटील यांनी निकटवर्तीय समीर पाटील घायवळ टोळीला आश्रय देत असल्याचं आणि मदत करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारणात पालट होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष अमित बांगरे यांनी बुधवारी जलसंपदा मंत्री विखे पाटील यांची शिर्डी येथील शासकीय विश्रामगृहात घेतलेली भेट जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापवणारी ठरली आहे. या भेटीत अमित बांगरे यांच्यासोबत त्यांच्या आई सुनीता बांगरे या देखील उपस्थित होत्या. विशेष म्हणजे ही बैठक बंद दाराआड झाली आहे. त्यामुळे या गुप्त भेटीत नेमकं काय शिजेल हा प्रश्न आता राजकीय वर्तुळात चर्चेचा मुख्य विषय ठरला आहे. या बैठकीला भाजपचे माजी आमदार वैभव पिचड देखील उपस्थित होते. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. खासदार संजय राऊत यांनी सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत काँग्रेसला चांगल्याच कानपिचक्या दिल्या. काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी वेगळा सूर आवळल्यानंतर त्यांनी शिवसेनेची भूमिका स्पष्ट करत या नेत्यांना फटकारले. संविधान, लोकशाही आणि मुंबई वाचवण्यासाठी काँग्रेसने साथ देणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्याचवेळी त्यांनी महायुतीमधील मित्र पक्षांना एक धोक्याचा इशारा दिला. अर्थात 2 दिवसांपूर्वी त्यांनी या विषयाचे सूतोवाच केले होते. ऐसा कोई सगा नहीं जिसे भाजपने ठगा नहीं असे हिंदीतील वाक्य सांगत त्यांनी महायुतीतील मित्र पक्षांना सांगण्याचा प्रयत्न केला. पुण्यात भाजप विरोधात रान उठणारे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी एक पाऊल उचललं आहे. त्यांनी घेतलेला निर्णय सोशल मीडिया संदर्भात आहे, पण त्यामुळे रवींद्र धंगेकर काय निर्णय घेणार, ते एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत राहणार की पक्षाला सोड चिठ्ठी देणार, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. रवींद्र धंगेकर यांनी त्यांच्या एक्स अकाउंटच्या कव्हर पेजवरून शिवसेनेचा फोटो हटवला आहे. त्या ठिकाणी त्यांनी सत्यमेव जयतेचा फोटो लावला आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकर यांच्या मनात नेमकं काय चाललं आहे असा प्रश्न उपस्थित होतो. शिवसेना आणि भाजप हे दोन्ही पक्ष महायुतीत एकत्र सरकारमध्ये सहभागी आहेत. अशा वेळी रवींद्र धंगेकर यांची भूमिका महायुतीला अडचणीत आणणारी आहे. भाऊबीजेच्या मुहूर्तांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा ठाकरे कुटुंब एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे या दोघांमध्ये भाऊबीजेच्या निमित्ताने शिवतीर्थावर भेट होण्याची शक्यता असून या कौटुंबिक भेटीमुळे पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात चर्चा रंगली आहे. उद्धव ठाकरे बुधवारी राज ठाकरे यांच्या निवासस्थानी शिवतीर्थावर दाखल झाले होते. राज ठाकरे यांच्या मातोश्री मधुवंती ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे शिवतीर्थावर गेले होते. आज पुन्हा एकदा भाऊबीज निमित्त ठाकरे कुटुंबाची भेट होण्याची दाट शक्यता आहे.
आगामी मुंबई नगरपालिका निवडणुकांत उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांच्या मनसेमध्ये संभाव्य युती जवळपास निश्चित झाल्याची चर्चा सुरू आहे. मात्र या पार्श्वभूमीवर आता काँग्रेसचा कोणता मार्ग असेल याबाबत संभ्रम निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर आज काँग्रेस नेते भाई जगताप यांनी मोठं विधान केलंय. राज ठाकरे काय, आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबतही आघाडी करून लढणार नाही. मी मुंबई काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष असताना देखील हीच भूमिका घेतली होती आणि आजही तीच भूमिका कायम आहे असे त्यांनी म्हटलं आहे. तर राज्यातील इतर काँग्रेसच्या नेत्यांनी देखील राज ठाकरेंना विरोध दर्शवला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील इंगळी गावाच्या हद्दीत ऐन दिवाळीच्या काळात अघोरी प्रकार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास साधारण 8 ते 10 तरुणांनी गावात फिरून ही पूजा केल्याचे समोर आले आहे. याचे CCTV footage सध्या व्हायरल होत आहे. या घटनेमुळे इंगळी गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.